झोपली मित्रांनो गाडी, किलरी मागं बांधली, जायचं घरी. बघू आता बैल येतात का. चल रे मोत्या, चले. नमस्कार मित्रांनो, झाला मित्रांनो जायचं टाईम शेतामध्ये. आज दोन गाई, म्हैस, बैल, वासर घेऊन जायचे. आज लय राड आहे, बैलगाडी घेऊन जायचं. बघू आज काय राडा करते तर इळभर लांब पण जायचे. झोपायचे बैल, गाय वासर माग बांधायचे, म्हैसन गाय एक मोरी धरून चालायचं. चाललो मित्रांनो शेतामध्ये, बैल मागं चालायले तर बैलगाडी घेऊन, गाय आणि वासर मागं बांधलेत, म्हैसन ती मोरी घेऊन चालायलोय. निम्या रस्ता तळ्यापर्यंत आलोय, आता वरी माळावर जायचं. काल बैल ती घरीच होते, शेतामध्ये नेले नव्हते. हो चालू आता इळभर जायला घेऊन बैलगाडी. 10:30 वाजलेत. वांटरू पण मोरीच आहे, मागं दोन वासरण गाय बांधली, गेले बैलगाडी घेऊन. मोरी म्हैसन ती चलायली, म्हैस वांटरू गाय मोरी, बैल यायलेत पाठीमागून. दामानी इळभर तिकडंच वरी चारायचे. बैलगाडीच्या पुढे चलायलेत, झाली वांटरू म्हैसन ती मोरी घेऊन जायले, गेलेत बैल दमानी. गाडीला ड्रायव्हर लागत नाही, काय नाही. बघा बिगर ड्रायव्हरची गाडी चलायली तर. चला रे मोत्या चल. एकमेव शेतकऱ्याची फक्त बिगर ड्रायव्हरची गाडी चलती, समजा गाडीला ड्रायव्हर लागते. आलो शेताजवळ, आता सोडायची बैलगाडी ती पडकामध्ये. चला बघा सोयाबीन कसे किडके झालेत, संध्या आळ्यांनी पानं खाऊन टाकले. तर आता फवारायला पण कमराच्या वर सोयाबीन कसं फवारायचं येचू काट्याचं. तर फुलात आहे सोयाबीन, तर काय खायला लागले आता. आला शेताजवळ, पलीकडून चल. बघा कळलं कसं मारतात, हा करायची गरज नाही काय, चलतेत मागं. आला पडकाजवळ, सोडायची बैलगाडी आता.
आलो पडकामध्ये. बघू आता थांबा म्हणले का, थांबतेत का? ए चल रे इकडे पुढे ये, चल. तिथंच थांबायला लगे. चल चल ये पुढे चल. थांबा थांबा, ऐक. थांबले थांबले, स्टेशन आले की थांबले. आय खीर अरे हो. बघा, डासा कशा बसल्यात गाईल्या, काय डासा मोठ्या चावायला. सोडतो बैलगाडी. सोले वासर गाय सोले बैलगाडीचे चार चौकड चरायला लागले. तर खिलारीकडे चरायली म्हैस, मोठी गाय, वांटरू, दोन कारवडी चरायला आता तिकडल्या पडकामध्ये. इकडे बैल चारायले धरून. बैल सोडले की पुन्हा टक्कर लागती, टक्कर लागली सोडित नाही. शिंग शिंग फिंग मोडून घेते धरून चारवले. खिलारी सोडली रिकामी, लागली चारायला खिलारी. कारवडी बांधून टाकले आता, चरत नाहीत लगे ताणाला जाते आता. ना त्यांनी आणायला जास्त बैल जाते आज इळभर राडाच आहे तरी येताना बैलांनी राडा केला नाही. आणि तर पहिल्यांदा शेतापर्यंत आणि तर ते बैलगाडी मोरी चाललं तरी इकडं वरी बारीक रस्ता आहे आणि मोटरसायकल आले की मग मोटरसायकलला रस्ता राहत नाही. नाल्या काढलेल्यात, बारीक रस्ता आहे, मोटरसायकलला हिऱ्या भेट या. मोटरसायकल पण आलं नाही, त्याच्यामुळे जमलं आणायला. रस्ता बेजारीच काढली असती बैलांनी. बैलगाडीमध्ये कोण बसलेलं नव्हतं तरी बैलांनी गाडी आणली पाठीमागे. मोरी गाय म्हैस घेऊन चालालतो, वांटू पण चालतं. मग किलरी दोन कारवडी बांधल्या होत्या. कारवडी काय सोल्या असता तरी कारवडी रस्त्याने चलत नाहीत पुन्हा. पुन्हा कारवडी सांभाळायच्या, गाय सांभाळायच्या का बैलगाडी, म्हणून कारवडी मागं बांधून टाकल्या. दोन गाय आणि म्हैस घेऊन आलं पुढे. पुढे चाललं तर बैलाच्या बैल गाडी घेऊन गेली तर पाठीमागून. आता इकडं चारायचे मस्त चरायला लागले, सोले रिकामे. जोड घातली दोघांची लांब कासरेनं ना. टक्कर पण खेळते पण पुन्हा पळायले की मग ऐकत नाहीत पुन्हा. म्हणून बांधलेत चारायचे इळभर. 3:45 वाजलेत. आबाळ पण आलं गेलं, काळंभोर आबाळ आलतं, गेलं आबाळ. बैल बांधायला चरायले तर हिऱ्यान माता तिकडं चरायलेत. दोन गाई इथं चरायला लागले. तर चांगलं आलंय खायला, मस्त चरायला लिंबाच्या झाडापाशी. वासरं म्हैस तिकडंच आहे पडकामध्ये, वाटरू पण तिकडंच आहे, चरायलेत गाई.
चांगला आलाय गवत. मोत्या ती त्या बांधाला चराईल. 4:30 वाजता जायचं. जाताना घास ती घेऊन जावं लागते. घरी दोन गाय आहेत, त्यांनी घास ती घास वासराली गवत घेऊन जावं लागते. उशीर होते, पाऊण तास लागतं जायला. 4:30पर्यंत चारतो, जातो घरी. खिलरीनं पायामध्ये दाव अडकून घेतलंय, पॅक बसलंय. काढायचा खिलरीच्या पायातलं दाव कसं अडकविलं, पिळा घातलाय. काढू पण देत नाही, नुसते उड्या हाणती. गाईला लक्ष करावं लागतंय. लय फिरती गुर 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 गुर, समजा गवत तुडवून तू टाकते. बघा कसं अडकविलंय. आता थोडा रुंद करतो, म्हणजे थोडं मोरी हाकललं की निघल. असं तर काय काढू देना. बघा निघाला. बघा कशी वडायला लागली, काढू दिना झाली. निघाला आता मोरी गेलेस. काढू पण देत नाही, नुसते उड्या हाणती. असं बांधलं की लक्ष करावं लागतं जनावराला. पाय दाव ते अडकून बसते. काल झाला टाइम घरी जायचा. चिलटा पण लई चावायला लागले, बारीक चावर आहे, लई चावायला लागले. गवतावर लई चिलट लई चावायला लागले तर आणि समजा खाजवायला लागले. झाला टाइम घरी जायचा. जगलेत गाई बैल, म्हैस वासरं आपा घेऊन गेला, मोटरसायकलवर आलता, घेऊन गेला. आता फक्त बैलां खिलारीला घेऊन जायचं, पुन्हा घास ती टाकायचं. जगलेत पाणी पाजायचे हौदाला. दुपारी पाणी ती हौदातलं काढलं होतं, हौद धुवून काढला होता. ऐक, चला मित्रांनो, जातो घरी. झोपली मित्रांनो गाडी, खिलारी मागं बांधली, जायचं घरी. बघू आता बैल येतात का. चल रे मोत्या, चले. निघाले बैल. शेतकऱ्याचा खरा मित्र म्हणलं तर बैल असते तर. ऐक बघा कसे ऐकत येत. ऐक, थांब रे, कासरा पडला खाली. शेतकऱ्याचा दोस्त म्हणलं तर बैल, अडचणीला ती कामाला येते. तर एखादा मित्र ऐकायचा नाही, पर बैल ऐकत येतं. मुक्या जनावराला जीव लावला की मुक्या जनावर पण जीव लावतंय. बा कसं लगे बोलिले की आले.
कासरा पल्ला होता खाली टाकला, बैलगाडीला बांधलाय. चला रे मित्रांनो, चल दामाने. चला मित्रांनो घरी. कसा वाटला व्हिडिओ? आवडला तर लाईक, शेअर आणि कमेंट करून सांगा हिऱ्या मोत्याची जोडी कशी म्हणून. समजा ऐकत आहेत बैल. भेटू पुल्या व्हिडिओमध्ये.